आहे, स्वतः भेटलेलं आहे त्यांना. परत कलेक्टर साहेबांना चार वेळा त्यांच्याशी बैठक झालेली आहे. खासदार साहेबांची आज सकट बैठक झालेली आहे. ज्या लोकांच्या मध्ये संभ्रम अवस्था आहे की आज तिथं आंदोलक का आले नाही, तर आंदोलक आले नाही की याचं कारण आहे की आज पोलीस प्रशासन कुंभोज गावामध्ये प्रकल्प चालू करायला येणार होते म्हणून आम्ही बैठकीसाठी कलेक्टर ऑफिसला आम्हाला बोलवलेलं. त्या बैठकीसाठी आम्ही तिथं होतो आणि बैठकीत आम्हाला सांगितले की तुम्ही तिकडे जायचं नाही, आम्ही त्यांना सांगतो आणि पर्यायी जागा करून आपण ते प्रकल्प थांबवू, हे असं आम्हाला कलेक्टरांनी आश्वासन दिलं. सोबत खासदार साहेब होते आणि हा प्रकल्प आम्हाला संविधान मार्गानं विरोध करायचा आहे त्याला, की आम्हाला कुठल्याही प्रकारची चीड निर्माण मनात करून आम्ही कुठल्याही प्रकारची दगडफेक करावी म्हणून काही त्याच्या अनुषंगानं काही काही माणसांच्या सांगण्यावरून बोलण्यावरून त्यांनी जर चालू करत असतील तर आम्ही तो प्रकार करणार नाही. कारण की आम्हाला संविधान मार्गानं आम्हाला कोर्टाच्या मार्फत काही जे हक्क दिलेला आहे त्या मार्गानं आम्ही हा आमचा लढा चालू ठेवणार आहे. आणि उद्या सो सोमवारी आम्ही त्या जागेवरती आहे. आम्ही जर त्यांनी बोलवत असतील तर आम्ही त्या जागेवरती यायला तयार आहे. आणि सोमवारी गाव बंदचे हक आहे आणि सोमवारी जे आमचा काय लढा आहे ते सोमवारी आम्ही त्यांना दाखवून देऊ.
मी सर्व पत्रकारांचे आभार व्यक्त करतो. कुंभोजमध्ये जो सौर ऊर्जा प्रकल्प सुरू होत आहे त्यासाठी सर्वच कुंभोजांचा आम्हाला छुपा पाठिंबा आहे. पण जो उघड उघड असं कोणी याला आमच्यासोबत तयार होत नाही. पण आमच्याकडे जी सह्यांची मोहीम आम्ही राबवलेली आहे, कमीत कमी आमच्याकडे दोन ते तीन हजार लोकांनी सह्या करून आमच्याकडं ते दिलेलं आहे. आम्ही आज या प्रकल्प ज्यावेळी सुरू होत होता त्यावेळी आम्ही त्यांना विरोध केला, उपोषण केले. अनेक मार्गाने आम्ही तो संविधान मार्गाने आम्ही तो उपोषण शांततेत प्रकल्प बंद करण्याच्या पद्धतीने आम्ही काम करत होतो. पण आमच्या हातामध्ये दगड दोंडे घेऊन तो प्रकल्प मारामारीच्या प्रकारामध्ये करावा असं काही लोकांना वाटलं, म्हणून आज आज आमच्याकडे एवढं मनुष्यबळ असताना देखील त्या गावामध्ये त्यांना एवढा मोठा फौजफाटा घेऊन तो प्रकल्प सुरू करावा लागला. म्हणजे प्रशासनाला आपण नमुन्याचं काम केलेलं आहे, असं नाही की आपण ते केलेलं नाही आहे. प्रशासन देखील आमच्या पुढे नमलेलं आहे, म्हणून त्यांनी एवढा फौजफाटा इथे घेतलेला आहे. लक्षात ठेवा, आम्ही आज देखील त्या प्र प्रकल्पाच्या एकही दगड किंवा त्याचा एखादा मोळा किंवा त्याचा कुठलंही नुकसान होणार नाही असं कधीही आम्ही आंदोलन करणार नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला संविधान दिलेलं आहे आणि त्या संविधानाच्या माध्यमातून आम्ही लोकशाही पद्धतीनं ते आंदोलन करण्याचं आम्ही काम करणार आहोत. या ठिकाणी पालकमंत्री साहेब असतील, हसन मुश्रीफ साहेब असतील किंवा या भागाचे आमदार अशोकराव मानेबापू असतील, माजी आमदार मिणचेकर साहेब असतील किंवा राजकिशन आव आवळे साहेब असतील, माजी आमदार रा राजूबाबा असतील, या सर्व प्रतिनिधींना आम्ही त्या ठिकाणी जाऊन भेटलो, पत्रव्यवहार केलेला आहे. तसेच आमचे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष सर्वेसर्वा प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील कलेक्टरांना फोनवरून त्यांना सांगितलं की लोकशाही पद्धतीनं तुम्ही एक ग्रामसभा घ्या आणि लोकांची म्हणणं ऐकून घ्या आणि मगच प्रकल्प चालू करा. हे जर दंडुकशाही जर लोक सरकार जर दंडुकशाही करत असेल तर सर्वसामान्य माणसानं कसं जगायचं आणि कसं काय करायचं हाही विचार या ठिकाणी करावा. माझ्या गावकर कुंभोजगावच्या सर्व रहिवाशांना विनंती आहे, हे राहिलं तर गावासाठी आणि गेलं तर गावाचं जाणार आहे. ह्यामध्ये आमच्या ह्या ह्या कमिटीचं किंवा इथल्या कुठल्याही गावकऱ्यांचं ह्यामध्ये काही स्वार्थ नाही आहे. त्या ठिकाणी बाजार कट्टा व्हावा ही पण भावना आमची नाही आहे. त्या ठिकाणी क्रीडांगण व्हावं. आज आमची मुलं पोलीस भरतीमध्ये जात असताना कुठल्या तरी माळावरती जाऊन व्यायाम करतात आणि आमच्या मुलांना क्रीडांगण नाही, त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम करायला एखादा मोठा हॉल नाही, हीच आमची रास्त मागणी आहे. त्या ठिकाणी आम्हाला कोणत्याही प्रकारचं आमचा स्वार्थ नाही आहे. आणि जर कोणाला असं वाटत असेल जे स्वार्थापोटी आम्ही काही करत असेल तर ज्याला वाटत असेल ह्या ह्या सौर ऊर्जा प्रकल्पामध्ये आपणाला श्रेयवाद घ्यायचा असेल तर त्यांनी श्रेयवाद घेण्यासाठी पुढे यावं. आम्ही एक पाऊल त्यांच्या पाठीशी आहोत, पण दगडदोंडे खायला त्यांच्या पुढं असू तर त्यांनी या ठिकाणी आमच्यासोबत यावं, आमच्या हातात हात घालावा आणि या सौर ऊर्जा प्रकल्पाला या गावातून हद्दपार करायला सर्वांनी आम्हाला सहकार्य कराल अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. मित्र हो, जाता जाता एवढं सांगतो, चंदनाच्या झाडाला सापाने किती वेळ का घातला, चंदनाच्या झाडाला सापाने किती वेळ का घातला तर चंदनाचा सुगंध आल्याशिवाय राहणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही. जय महाराष्ट्र, जय भीम.
दोन महिन्यापासून आपले जे सौर ऊर्जा विरोधी कृती समितीकडून जे आंदोलन केलं जाते किंवा त्याला जो विरोध केला जातोय त्याला कुठेतरी आज केराची टोपली मिळालेली आहे. आमदार खासदारांनी आपल्याला आश्वासन दिलेलं, पण आज पोलीस बंदोबस्तामध्ये त्याचं एक कारवाई त्यांनी चालू आहे चालू केलेली आहे. आमचं म्हणणं, आमच्या ह्या प्रकल्पाला आमचा विरोध नाही आहे, तर पर्याय उपलब्ध आहेत त्या जागेमध्ये हा प्रकल्प उभा करून जे विजेची गरज आहे ती तुम्ही भागवावी. ह्या जागेचा वापर आम्हाला ग्रामपंचायत आपल्या गावासाठी क्रीडांगण असेल इतर गोष्टीसाठी वापरायचा आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की यासाठी गावाने एकत्र येऊन या प्रकल्पाला विरोध करून हा प्रकल्पाची जागा तुम्ही दुसरी निवडा, एवढंच आमचं म्हणणं आहे. या पूर्ण गावाने एकत्र येऊन आपण ह्या गोष्टीला विरोध करूया आणि हा प्रकल्प दुसरीकडे स्थलांतरित करूया.
विशेष.